नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याचा मिरजेत शिवसेना उबाठा महिला आघाडीकडून निषेध व्यक्त. आमदार नीलम गोऱ्हे यांनी मातोश्रीबद्दल अपशब्द वापरल्याने मिरजेत पडसाद उमटले असून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी यांच्या वतीनं मिरजेत नीलम गोऱ्हे यांचा पोस्टर फाडत निषेध व्यक्त करण्यात आला.
ज्या नीलम गोऱ्हे यांना मातोश्रीने एवढं भरभरून दिलं आहे त्यांनी मातोश्रीबद्दल असे अपशब्द वापरणं चुकीचं आहे, पण हे अपशब्द बोलल्याने महिला आघाडी आक्रमक झाली असून यावेळी निषेध व्यक्त केला. यावेळी जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, उपजिल्हा प्रमुख स्नेहल माळी, सुगंधाताई माने, शकीरा भाभी जमादार, समीना हवालदार, ज्योती केंगार, शबाना सय्यद, इकरा निशानदार, परवीन पठाण, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
आज आम्ही अ, नीलम गोऱ्हे यांचा निषेध केलेला आहे. अ, मातोश्रीवर टीका आणि ज्या नीलमताईंना अ, आमदार केलं चार वेळा, त्यांना सभापती पद दिलं. अ, मला असं त्यांना विचारायचं आहे की अ, तुम्हाला हे सगळं कुठून आलं? हे सगळं जे आलेलं आहे ते तुम्हाला मातोश्रीची देणगी आहे. तर तुम्ही जे काही वागलात, जे काही बोललात, ज्या मर्सिडीजमधून तुम्ही फिरता, हा ज्या ज्या मर्सिडीजवर तुम्ही अ, अ, उद्धव साहेबांना जे काही बोललेलं आहात ते फार अ, खालच्या पातळीने बोललेलं आहात ताई. त्यामुळं तुम्ही जे बोलताय, जे वागताय आणि तुमच्याबरोबर जे काही आज घडतंय, आज ज्या तुम्ही राजकारणामध्ये तुम्ही अ, मोठ्या प्रमाणामध्ये आज तुम्हाला नीलम नीलम गोऱ्हे या नावाने ओळखलं जातं, हे नाव आमच्या मातोश्रींनी तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं अ, माझा त्यांना निषेध आहे आणि निषेध हा आमचा राहणारच आहे. आणि हे आम्हाला महिला आघाडीला कुणालाही मान्य नाही आहे की तुम्ही जे काही वागलात, जे काही बोललात ते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.